चला करूया upvasachi puri bhaji. चला पुरीसाठी लागणारं साहित्य बघूया. मीठ उपवासाचं, 2 बटाटे आणि 1 वाटी साबुदाणे. भाजीसाठी लागणारं साहित्य 2 बटाटे, अर्धी वाटी दही, जिरे, शेंगदाणे, उपवासाचं मीठ, 4 मिरच्या, अर्धा इंच आलं. चला आता गॅस लावून घेऊया. पॅन ठेवला आहे, गॅस लावला आहे. आता आपण साबुदाणे थोडे गरम करून घेऊया. चला आता साबुदाणे थोडेसे गरम. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची फाईन पावडर करून घेऊया. चला आता आपण ही साबुदाण्याची पावडर करून घेतलेली आहे. आता ही आपण थोडीशी चाळून घेऊया. आलेली आहे ते पावडर आपण व्यवस्थित चाळणीने चाळून घेतलेली आहे. यामध्ये टाकूया आता थोडंसं मीठ उपवासाचं, तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. आता आपण यामध्ये बटाटे खिसून घेऊया. बटाटे खिसून घ्यायचे म्हणजे त्याचे लम्स राहणार नाही. तर चला आता आपले बटाटे खिसून झालेले आहेत. आता याचं कणिक मळून घेऊया. आधी पाणी टाकायचं नाही, सुक्कच मळून घ्यायचं. आता ह्यामध्ये थोडंसं पाण्याचा हात लावून घेऊया, कारण थोडंसं कोरडं वाटतंय. आता हे पुरीसाठीचं पीठ आपलं तयार करून झालेलं आहे. आता हे रेस्ट करण्यासाठी एक 15 मिनटं आपण ठेवूया. चला आता आपण पुरीचं पीठ मुरेस्तोवर भाजी करून घेऊया. कढई तापले, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तूप पण टाकू शकता. तेल आता गरम झालं आहे, आपण शेंगदाणे भाजून घेऊया, काढून घेऊया. आता त्यामध्ये टाकून घेऊया अर्धा चमचा जिरे, अर्धा टीस्पून टाकूया मिरची आणि आल्याची पेस्ट. तुमच्याकडे उपवास नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. ह्यामध्ये ॲड करूया उपवासाचं मीठ, तुमच्या चवीनुसार कमी जास्त करा. मिरची कमी झाला तर त्यामध्ये ॲड करूया बटाटे. बटाटे तेलामध्ये परतून घेऊया.
तर बटाटे व्यवस्थित परतून झालेले आहेत. त्यामध्ये आपण ॲड करूया थोडं पाणी. तुम्हाला जास्त घट्ट भाजी हवी असेल तर एवढंच पाणी बस करा. आता ह्यामध्ये भाजलेले घेऊया आणि टाकूया दही, साधारण अर्धी वाटी. दही टाकलेलं आपण व्यवस्थित प्रॉपर मिक्स करून घेऊया. भाजीला दाटसरपणा येण्यासाठी थोडं शेंगदाण्याचं कूट टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपली भाजी झालेली आहे. मला अशाच प्रकारची रस्सा भाजी हवी आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्ण हे पाणी आटवून सुकवून घेऊ शकता. पण आता ही भाजी तर व्यवस्थित तयार आहे. आता पीठ आपलं मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी सॉफ्ट झाले. अजून एकदा पाण्याचा हात लावून थोडंसं मळून घेऊया. आता हे व्यवस्थित मळून झालेलं आहे. आपण याच्या पुऱ्या लाटायला घेऊया. आता पुऱ्या घालण्यासाठी आपण गॅस लावून घेऊया. कढईमध्ये तेल टाकूया. पुरी करतो या पुऱ्या लाटून घेऊया. आता चिटकू शकतात. ते पुरी लाटून झाली आहे आणि या वाटीने व्यवस्थित कट करून घेऊया, कारण याच्या कडा एकसारखे दिसत नाहीत. मग अशा प्रकारे आपण हे पुऱ्या लाटून घेतल्या. आता हे फ्राय करून घेऊया. आपलं तेल आता गरम झालं आहे. गॅस मिडियम हीटवर ठेवून आपण ह्या पुऱ्या आता फ्राय करून घेऊया. आपल्या पुऱ्या किती छान फुलल्यात बघा. तर हेच तोवर फ्राय करून घेऊया. आता व्यवस्थित गोल्डन कलर आपण तळून घेतलेले आहे. आता आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपली upvasachi puri bhaji तयार आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा.